मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांच्या अध्यक्षतेखाली मेळघाट मतदारसंघातील चिखलदरा पंचायत समिती आणि Dharni पंचायत समिती वार्षिक आमसभा तसेच सरपंच मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये चिखलदरा पंचायत समिती वार्षिक आमसभा गेल्या 11 मार्च रोजी तर 12 मार्च रोजी Dharni पंचायत समितीची वार्षिक आमसभा संपन्न झाली. या वार्षिक आमसभेमध्ये विविध विभागातील नागरिकांच्या समस्येचे आमदार राजकुमार पटेल तसेच संबंधित विभागातील वरिष्ठ अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये निराकरण करण्यात आले. प्राप्त माहितीनुसार मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांच्या अध्यक्षतेखाली तसेच Dharni कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रोहित पटेल, पंचायत समितीचे माजी उपसभापती जगदीश हेगडे, माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीपाल पाल, सामाजिक कार्यकर्ता प्रकाश घाडगे, Dharni पंचायत समितीचे गटविकास अधिकारी बाळासाहेब रायबोले, आमदार राजकुमार पटेल यांचे स्वीय सहाय्यक रुपेश भारतीसह सर्व विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आमसभा घेण्यात आली, ज्यामध्ये शासनाच्या विविध योजना तसेच विविध विभागातील नागरिकांच्या समस्येला अनुसरून आमदार राजकुमार पटेल यांच्या अध्यक्षतेखाली सुनावणी घेण्यात आली. वार्षिक आमसभेमध्ये स्थानिक पंचायत समितीमधील पंचायत विभाग, शिक्षण विभाग, आरोग्य विभाग, कृषी विभाग, महिला व बाल विकास विभाग, मनरेगा, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, मृदा व जलसंधारण विभाग, विद्युत वितरण, वन विभागासह इतर विभागातील नागरिकांच्या समस्या घेण्यात आल्या. या प्रसंगी Dharni पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक, रोजगार सेवक आणि तांत्रिक अधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. आमदार राजकुमार पटेल यांच्या अध्यक्षतेखाली सुरू असलेल्या वार्षिक आमसभेमध्ये काही मुद्दे अत्यंत गंभीर स्वरूपाचे निदर्शनास आल्यावर आमदारांनी थेट आमसभेमधूनच अमरावती स्तरावरील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून समस्येचे निराकरण करण्याबाबत निर्देश दिले.
तो पाणी पुरवठा आपले जे विहीर आहे ना, तो एक देत नाही. मी यांना पाठवतो सचिव आणि सरपंचाला. अगोदर रिपोर्ट टाकला होता, वाटल्यास एक नवीन रिपोर्ट देतो आणि त्याला उचला जरा आजच्या, असं करा जरा काहीतरी. Okay okay okay. सिर्फ ऑनलाइन हो गया है, ऑफलाइन बाकी है. ऑफलाइन अगर मान लो हो गया तो हो जाता. और CCF madam बिल्कुल पॉजिटिव है, तो उन्होंने PCCF की तरफ भेजा तो हम वो फोन कर देंगे, हो जाता है. उतना ही याद से कर लेना. Okay okay okay.
हाँ, आगे.
हाँ सर.
ज्यामध्ये रंगोबेली येथील पाणी पुरवठा योजनेमध्ये वन विभागाचे अडसर निर्माण झाल्यामुळे संबंधित उपवनसंरक्षक दिव्या भारती यांना भ्रमणध्वनीवर संपर्क साधून समस्येचे निराकरण करण्याबाबत निर्देश देण्यात आले. तर एका प्रकरणामध्ये कंजोली येथील एका शेतकऱ्याने ग्रामीण पाणी पुरवठा विहिरीवर अतिक्रमण केल्यामुळे गावात पाणी पुरवठा शक्य होत नव्हता. याबाबत थेट धारणीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना भ्रमणध्वनीवर संपर्क साधून समस्येचे निराकरण करण्याबाबत आमदारांनी निर्देश दिले. एकंदरीत आमदार राजकुमार पटेल यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या आमसभेमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात नागरिकांच्या समस्यांचे वेळेवर म्हणजेच ऑन the spot निराकरण करण्यात आले, ज्यामध्ये नागरिकांनी आमदारांचे आभार मानून अभिनंदन केले. हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वालसह शकील अहमद, विदर्भ न्यूज, धारणी.